नमस्कार मंडळी, माझ्या चॅनलवरती आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत पंधरा अत्यंत महत्त्वाचे असे kitchen tips. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. आपली आजची पहिली टीप आहे, खूप वेळा बूट घातलेले असल्यास घामाने पायाला वास येऊ लागतो. हा घाणेरडा वास जर दूर करायचा असेल तर त्यासाठी चहाचे पाणी तयार करावे व या पाण्यामध्ये थोडा वेळासाठी पाय बुडवून ठेवावे. या उपायाने आपल्या पायाची दुर्गंधी ही त्वरित दूर होते. आपणास या व्हिडिओमधील कुठली टीप आवडली आहे कॉमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ थोडासाही आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. आपली पुढची टीप आहे, जर तुमचे पोट दुखत असेल तर दुधाचा चहा न घेता त्याऐवजी ग्रीन टीमध्ये थोडेसे अद्रक घालून ते प्यावे. यामुळे आपल्या पोटदुखीमध्ये आपणास आराम मिळतो, पोटदुखी त्वरित कमी होते. आपली पुढची टीप आहे, इंजेक्शन घेतल्यानंतर बऱ्याचदा खूप त्रास होत असतो, म्हणून हा त्रास कमी व्हावा यासाठी इंजेक्शन घेतलेल्या जागेवर भिजवलेली टी बॅग थोडा वेळ ठेवावा. अशा प्रकारे तुम्ही टी बॅग ठेवला तर तुम्हाला लवकर आराम मिळतो. आपण कुठून पाहत आहात कॉमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. पुढची टीप आहे, तोंड येण्यामुळे जिभेवर लाल पिवळे फोड येतात, त्यामुळे आपणास तिखट अजिबात जिभेला लागू देत नाहीत, जीभ लाल भडक होते. यासाठी दोन दिवस आहारामध्ये फक्त द्रव पदार्थाचे सेवन करावे. फळाचे रस, दूध, ताक यासारखे पातळ पदार्थ घ्यावे. तोंड येण्यामागे बिघडलेले पचन हे एक महत्त्वाचे कारण असू शकते आणि पोटाला दोन दिवस जर तुम्ही आराम दिला की पोट मूळ पदावर येते आणि जिभेला आलेली लाली व पुरळ कमी होण्यास देखील मदत होते. आपली पुढची टीप आहे, हिवाळ्यामध्ये लहान मुलांना कफ झाला असल्यास विड्याची पाने ठेचून त्याचा रस काढावे व नंतर हा विड्याच्या पाण्याचा रस मधाबरोबर लहान मुलांना चाटवावा. तसेच छाती, पाठ शेकावे, यामुळे सुद्धा कफ सुटून येतो. थोडीशी ओवा घ्यावी व ती गरम करून पातळ कापडामध्ये त्याची पुरचुडी करून त्याने आप लहान लेकरांना छाती, पाठ शेकावे, यानेही कफ दूर होण्यास मदत होते. हा प्र उपाय हा खूपच प्रभावी आहे. आपली पुढची टीप आहे, मध्यम वयाच्या स्त्रिया, अशक्त मुले आणि मुली तसेच सरसकट सगळेच वयोवृद्ध यांना पायदुखीचा त्रास बऱ्याचदा होताना आपण पाहत असतो. यावर उपाय म्हणून रोज पाव चमचा कच्चे पांढरे तीळ चावून चावून खावेत. जर तुम्ही महिनाभर हा उपाय नियमित केला तर तुमचे पाय दुखणं हे पूर्णपणे थांबू शकते. तुम्ही हा उपाय करून नक्कीच पहा. आतापर्यंत व्हिडिओ पाहिला असाल तर चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आपली पुढची टीप आहे, नेहमी डायनिंग टेबल साफ करत असताना मिठाच्या पाण्यानेच साफ करावे. मिठाच्या पाण्याने साफ केल्यामुळे काय होते की माशा, चिलट होत नाहीत. आपली पुढची टीप आहे, घसा जर खूप दुखत असेल तर दूध, हळद व साखरेचे गरमागरम मिश्रण पिल्याने घसादुखीमध्ये आराम मिळत असतो. तसेच तुम्ही लवंग देखील चघळू शकता. लवंग चघळल्याने देखील घसादुखी कमी होते. आपली पुढची टीप आहे, रोज रोज ब्रश करण्यापूर्वी एक ग्लास कोमट पाण्यामध्ये अर्धे लिंबू पिळून घ्यावे व ते पाणी एकदम न पिता घोट घोट करून प्यावे. यामुळे आपले वजन कमी करण्यासाठी मदत मिळते. तसेच पोट व्यवस्थित साफ करण्यासाठी याचा उपयोग होतो. पोट व्यवस्थित साफ झाल्यामुळे बद्धकोष्ठतेचे पण त्रास आपणास होत नाही व यामुळे मूळ व्याधाचा पण त्रास होणार नाही. आपली पुढची टीप आहे, ज्या स्त्रियांचे वजन खूप जास्त वाढत आहे किंवा जास्त आहे त्यांनी रोज सकाळी उठून किमान अर्धा तास तरी योगा हा करायलाच पाहिजे. याचबरोबर आहारामध्ये जास्त तेलकट पदार्थ किंवा पचायला जड असलेले पदार्थ खाऊ नये. यामुळे आपले वजन तर कमी होतेच, शिवाय त्याचबरोबर आपले सौंदर्य देखील वाढते. महिलांना प्रत्येकांना आपले सौंदर्य वाढावे असे वाटतच असते, तर हा उपाय तुम्ही नक्की करा. आपली पुढची टीप आहे, जेव्हा आपण वर्षभराचे तिखट करत असतो तेव्हा मिरच्या चांगल्या उन्हात कडक वाळवून घ्यावे व तेलाचा हात लावून नंतर त्याची मिरची पूड तयार करावी.
असे केल्याने मिरच्याचा लालपणा व तिखटपणा तसाच राहतो. त्याचप्रमाणे तुम्ही मसाला जर करत असाल तर ते पण या पद्धतीचा वापर करूनच करावे. म्हणजेच मसाल्याला लागणारे सर्व जिन्नस एकत्र करून उन्हात छान कडक वाळवून घ्यावे व नंतरच मसाला बनवावा. यामुळे आपला मसाला हा छान बनतो. व्हिडिओमधील कुठलीही टीप आवडली असेल तर प्लीज लाईक करायला विसरू नका. तसेच आपणाकडेही काही tips असतील तर कॉमेंट बॉक्समध्ये नक्की शेअर करा. आपली पुढची टीप आहे, गहू दळायला देत असताना त्यामध्ये एक चमचा मेथीचे दाणे आणि अळशीच्या बिया भाजून टाकाव्यात. यामुळे हाडाचे दुखणे, मधुमेह किंवा हाय कोलेस्ट्रॉल असेल तर यासारख्या आजारामध्ये आपणास मदत मिळत असते. आपली पुढची टीप आहे, जर आपणास आठवडाभर किंवा त्यापेक्षा जास्त काळ लिंबू ताजे ठेवायचे असेल तर लिंबावरती नारळाच्या तेलाचे लेयर्स लावून फ्रीजमध्ये छान ठेवावे व जेव्हा जेव्हा लिंबू वापरायचे असेल वापरते वेळी फ्रीजमधून काढून अर्धा तास कोमट पाण्यामध्ये घालून ठेवावे, नंतर चिरावे. यामुळे लिंबू हे जास्त ताजे तर राहतेच, पण लिंबामध्ये रस पण भरपूर प्रमाणात निघत असते. आपली पुढची टीप आहे, चहा बनवत असताना दूध घातल्यानंतर उकळताना चहा उतू जाऊ नये म्हणून चहा त्यामध्ये गाळणं घालून ठेवावे. चहा कितीही वेळा जर उकळला तरी ते चहा भांड्याच्या बाहेर बिलकुल जात नाही. यासाठी गाळण हे स्टीलचेच वापरावे, प्लास्टिकचे गाळण हे टाकू नये, कारण गरम आगीमुळे किंवा चहाचे पातेले गरम असते त्यामुळे प्लास्टिक हे पिघळण्याची शक्यता असते. त्यामुळे प्लास्टिकचे गाळणं हे खराब पण होऊ शकते, म्हणून स्टीलचेच गाळणं वापरावे, प्लास्टिकचे गाळणे वापरू नये. आपली पुढची टीप आहे, हातपाय काळवंडले असतील किंवा सन टॅनिंग झाले असेल तर एक वाटीमध्ये एक चमचा साखर, तांदळाचे थोडंसं पीठ व दही घ्यावे व हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यावे व नंतर याने स्क्रब करावे. यामुळे तुमच्या हातापायावरील जे काही काळे डाग आहे किंवा सन टॅनिंगमुळे काळे पडले आहे ते हळूहळू नाहीसे होऊ लागते. तर महिलांनो, आजच्या आपल्या या स्पेशल kitchen tips कशा वाटल्या कॉमेंट करून नक्की सांगा व आपणाकडेही काही अशा स्पेशल tips असतील तर त्या देखील तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगू शकता. जर आपणास हा व्हिडिओ थोडासाही आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तसेच तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर देखील करू शकता व तुम्हाला व्हिडिओ आवडला नसेल तर तुम्ही त्याला डिसलाईक देखील करू शकता. तसेच तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व सोबतच बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन आपणास मिळेल. आपण व्हिडिओ मिस करणार नाही. आपला मूल्यवान वेळ देऊन व्हिडिओला शेवटपर्यंत पाहिल्यामुळे आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद. भेटूया अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार. हर हर महादेव.